हा फोटो नीट बघा. तुमच्या स्क्रीनवर दिसणारे पोलिसांची वर्दी घातलेले हे महाशय प्रत्यक्षात चोर आहेत. या पोलिसाला चोरी करताना पोलिसांनीच रंगेहात पकडले. त्याचं झालं असं की गेल्या काही दिवसांपासून जळगाव जिल्ह्यात ST stand आणि वर्दळीच्या ठिकाणी चोरीच्या घटना वाढल्यात. प्रवाशांच्या सोनसाखळी, पैसे आणि इतर मौल्यवान वस्तू चोरीला जात होत्या. पोलीसही या चोरट्यांच्या मागावर होते. चोपडा शहरात बुधवारी दुपारी एक शेतकऱ्याचे 35,000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. पोलिसांनी पाठलाग करत या चोरट्याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून चोपडा शहरात चोरी करणाऱ्या टोळीची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यांनी सापळा रचला. एका इंडिगा कारचा पाठलाग करत चोपडा ते धरणगाव रस्त्यावर पोलिसांनी कारसह 4 चोरांना ताब्यात घेतलं. या चोरांची माहिती घेतल्यानंतर पोलिसांना धक्काच बसला, कारण या चोरट्यांमध्ये चक्क एक पोलीस उपनिरीक्षकही होता. जालना शहरातल्या सदर बाजार पोलीस ठाण्यात प्रल्हाद मांटे हा पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होता, पण त्यासोबतच त्याचा चोरीचा साईड बिझनेसही सुरू होता. चोपड्यात पकडलेल्या चोरट्यांच्या या सराईत टोळीला याआधी जालनाच्या सदर बाजार पोलिसांनी अटक केली होती. तेव्हा तिथे कार्यरत असलेल्या PSI मांटेशी चोरट्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंध तयार झाले आणि त्यातूनच त्यानं चोरीचा साईड बिझनेस सुरू केल्याचं बोललं जातंय.
पिक पॉकेटिंग गँग पकडलेला आहे आणि त्यामध्ये एका जालना पोलिसाचा ग्रेड PSI Pralhad मांटेला पण अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कालच माझा जळगाव SP सोबत बोलणं झाला होता आणि गुन्हे दाखल होण्याची ज्यावेळी प्रक्रिया सुरू होती आणि लगेच त्या PSIला सस्पेंड करण्यात आलेला आहे आणि जो लीगल कारवाई आहे ते जळगाव पोलीस त्याच्यावर अटकच केली आहे, सगळी करतच आहे, पण प्रशासकीय कारवाई म्हणून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. एकच महिन्यामध्ये त्याची रिटायरमेंट होती, पण तरीही त्यांनी जर असा प्रकार केला आहे तर त्याला त्याचा परिणाम 100% भोगावा लागणार.
तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक असलेल्या मांटेनं अनेक चोरट्यांना चोरी कशी करायची याचं प्रशिक्षणही दिलंय. राज्यात अनेक ST stand आणि गर्दीच्या ठिकाणी झालेल्या सोनसाखळी आणि मौल्यवान वस्तूंच्या चोऱ्यांमागे याच टोळीचा हात होता अशीही चर्चा आता होऊ लागली आहे. उपनिरीक्षकाचे हे प्रताप समोर आल्यानंतर जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी PSI मांटेला तडकाफडकी निलंबित केलंय. विशेष म्हणजे प्रल्हाद मांटे हा सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर होता. त्याच्या निवृत्तीसाठी फक्त 1 महिना बाकी होता, पण त्याआधीच त्याच्या वर्दीमागचं खरं रूप जगासमोर आलंय. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षकच चोर निघत असेल तर मग सामान्य माणसाने न्याय मागायचा कुणाकडे असा प्रश्न उपस्थित होतोय.